घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नरेंद्र मोदी लगेचच ॲक्शन मोडमध्ये काम करताना दिसले. त्यांनी सोमवारी सकाळी पंतप्रधान कार्यालयात पोहोचून पदभार स्वीकारला आणि पहिला आदेश जारी केला. त्यांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल शेतकऱ्यांना खुश करणार आहे. पंतप्रधान मोदींनी सोमवारी सर्वप्रथम किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याला मंजुरी दिली. याचा फायदा नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना होणार असून सुमारे वीस हजार कोटी रुपये वितरित केले जातील. या फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, आमचे सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारताच पहिली फाईल शेतकरी हिताशी संबंधित असणे योग्य आहे. आगामी काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. या हप्त्यामुळे अंदाजे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना फायदा होईल आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयांचे वितरण होईल. काल सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी सकाळी साऊथ ब्लॉकमधील पंतप्रधान कार्यालयात पोहोचले. सरकार स्थापनेनंतर आत्ता सर्वांच्या नजरा विभागांच्या विभाजनाकडे लागलेल्या आहेत. रविवारी रात्री राष्ट्रपती भवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यात मोदींसह तीस कॅबिनेट मंत्री, स्वतंत्र प्रभार असलेले पाच राज्यमंत्री आणि छत्तीस राज्यमंत्र्यांनीही शपथ घेतली. पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे पीएम मोदी हे दुसरे व्यक्ती आहेत. शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान मोदींनी एक्सवर एका पोस्टमध्ये लिहिले की देशातील एकशे चाळीस कोटी लोकांची सेवा करण्यासाठी आणि देशाला विकासाच्या नवीन उंचीवर नेण्यासाठी त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळासोबत काम करायचे आहे. मंत्र्यांची ही टीम तरुणाई आणि अनुभवाचा उत्तम मिलाफ आहे. लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही. Bureau report, seven star news, Vita.